नमस्कार मंडळी, अगदी कमी वेळात लोकप्रिय झालेली मालिका म्हणजे तुला शिकवीन चांगलाच धडा. या मालिकेत अधिपती आणि अक्षरा या दोन पात्राव्यतिरिक्त इतर पात्रही लोकप्रिय झालेली आहेत, जसे की भुवनेश्वरी आणि अधिपतीचे बाबा चारुहास. ही भूमिका स्वप्नील राजशेखर यांनी साकारली आहे. मालिकेतील सध्याचा त्यांचा रोल छोटासा जरी असला तरी त्यांचा अभिनय मात्र भाव खाऊन जातो. त्या काळात त्यांच्या पात्राचे अनेक पैलू समोर येणार आहेत. लहानपणापासूनच स्वप्नील राजशेखर यांना अभिनयाचे बाळकडू मिळाले आहे. आजवर त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. नायक, खलनायक तर कधी चरित्र व्यक्तिरेखामध्ये स्वप्नील नेहमीच पाहायला मिळाले. स्वराज्यरक्षक संभाजी, टकाटक दोन, आभाळाची माया, स्वराज्यजननी जिजामाता, एकच प्याला, राजा शिवछत्रपती, माणूस एक माती अशा कित्येक चित्रपटात आणि नाटकातून त्यांनी प्रेक्षकांच्या भेटीला आले आहेत. अभिनयाचे हे बाळकडू त्यांना त्यांच्या घरातूनच मिळाले आहे. तर मंडळी, तुम्हाला ठाऊक आहे का स्वप्नील राजशेखर यांचे वडील कोण आहेत? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नव्वदच्या दशकातील प्रसिद्ध खलनायक म्हटलं की राजशेखर यांचा चेहरा समोर येतो. हो, जसं की पदार्थात मीठ नसेल तर तो पदार्थ बेचव आणि अळणे लागतो, त्याचप्रमाणे चित्रपटात जर खलनायक नसेल तर चित्रपट पाहण्याची मज्जा पूर्ण निघूनच जाते. तर स्वप्नील राजशेखर यांच्या वडिलांचे नाव राजशेखर असं आहे. त्यांचे खरे नाव जनार्दन भूतकर असं आहे. गणपत पाटील दिग्दर्शित ऐका हो ऐका या नाटकातून राजशेखर यांनी रंगभूमीवर पहिलं पाऊल टाकलं. ऐन विशीत म्हाताऱ्याची भूमिका साकारून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. पुढे बालाजी पेंढारकर यांनी आकाशगंगा चित्रपटात भूमिका दिली. मोहित्यांची मंजुळा, मराठा तितुका मेळवावा या चित्रपटात त्यांनी खलनायक साकारला आणि इथेच त्यांच्या आयुष्याला वेगळी कलाटणी मिळाली. बेरकी नजर, आवाजातील करारेपणा हा त्यांचा खलनायकाचा अभिनयाचा प्लस पॉईंट ठरला. थांब लक्ष्मी कुंकू लावते, पाठलाग, प्रतिकार, ठकास महाटक असे मराठी चित्रपट त्यांनी गाजवले. चित्रपटातून खलनायकाची भूमिका रंगवलेला हा कलाकार खऱ्या आयुष्यात मात्र सामाजिक बांधिलकी जपताना दिसला. मातोश्री या नावाने त्यांनी कोल्हापुरात वृद्धाश्रमाची स्थापना केली. त्यांच्या पश्चात या वृद्धाश्रमाची देखभाल त्यांच्या पत्नी सांभाळत आहे.
राजशेखर यांना दम्याचा त्रास होता, त्यामुळे त्यांना दवाखान्यात दाखल करण्यात आले. पंचवीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. राजशेखर यांच्या अभिनयाचा वारसा आता त्यांचा मुलगा स्वप्नील राजशेखर तसेच त्यांची नात कृष्णा भातकर पुढे नेत आहेत. कृष्णा राजशेखर ही देखील अभिनेत्री आहे. हिमालयाची सावली, स्वराज्य सौदामिनी ताराराणी, छुपे रुस्तम, गावातलं वारकरी अशा नाटक, मालिका आणि व्हिडिओ साँगमधून कृष्णा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला संपूर्ण माहिती? आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.